सांगलीत दुसऱ्या दिवशीही बेवारस वाहनांवर कारवाई सुरूच आहे. सांगलीमध्ये आठ गाड्या उचलण्यात आल्या. नागरिकांकडून या मोहिमेचं स्वागत होत आहे. सोमवारपासून ही मोहीम तीव्र होणार असल्याची माहिती दिली गेली. Sangli मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात महानगरपालिका आयुक्त नितीन कापडणीस यांच्या आदेशाने शनिवारपासून रस्त्यावर पडून असणाऱ्या बेवारस वाहनांवर जप्तीची कारवाई सुरू करण्यात आली. सांगलीमध्ये दुसऱ्या दिवशीही मनपा उपायुक्त राहुल रोकडे यांच्या उपस्थितीत जुना बुधगाव रोडवर रविवारी रस्त्यावरील बेवारस वाहनं उचलण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. यामध्ये तीन ट्रक, सांगाडे, बंद रिक्षा अशी आठ वाहनं जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईत सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, एस एस खरात, अतिक्रमण अधिकारी दिलीप घोरपडे, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, प्रणील माने, किशोर कांबळे यांच्यासह अतिक्रमण विभागाचे विक्रम घाडगे यांनी सहभाग घेतलाय. यामध्ये धोबीघाट परिसरातील रस्त्यावर पडून असणारी मोठी वाहनं क्रेनच्या सहाय्यानं उचलण्यात आली आहेत. स्थानिक नागरिक आणि गॅरेज चालकांनी आयुक्त नितीन कापडणीस तसंच उपायुक्त राहुल रोकडे यांच्या टीमचे आणि कारवाईचे स्वागत करीत ही मोहीम सातत्यानं राबवण्याची सूचना केली आहे. या कारवाईमुळे अनेक व्यावसायिकांनी आपली वाहनं स्वतःहून बाजूला करत महापालिका प्रशासनाला सहकार्य केलंय.